सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. या ताईंनी जो काही अनुभव शेअर केला आहे खूप सुंदर आहे. तुम्ही जर हा अनुभव ऐकला ना तर तुम्हाला देखील कळणार आहे. ज्याप्रमाणे स्वामी नास्तिकांना योग्य शासन करत होते, आज देखील स्वामी तसंच काही करत आहे. जर स्वामींना एखादी गोष्ट आवडली नाही तर स्वामी त्याची शिक्षा कशी देतात ते आपल्याला या अनुभवातून कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत आज प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ कल्पना पाटील असे आहे. आज मी माझ्या जीवनातील तुम्हाला सर्वात मोठा अनुभव शेअर करत आहे. मी गेल्या पाच वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. म्हणजे तसे लहानपणापासूनच आमच्या घरी दत्तगुरूंचं हे केलं जायचं, गुरुचरित्र पारायण वगैरे माझे वडील हे करायचे. त्यावेळेसच आम्हाला दत्त संप्रदायाशी आम्हाला आम्ही जोडले गेलेलो होतो. पण अशी सेवा वगैरे काय असतं, करायची असते हे काही माहीत नव्हतं. फक्त दत्तगुरूंचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप मात्र मी रोज एक माळ करत होती. एवढीच माझी त्यावेळेस सेवा होती. पण जेव्हा मला स्वामींची सेवा कळाली तेव्हापासून जीवन हे खूप बदलले आहे. जेव्हापासून स्वामी घरात आले तेव्हा खूप सारे चेंजेस आमच्या घरामध्ये झाले. माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करत होते, पण मी जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हापासून मिस्टर ड्रिंक करायला सोडलं. मी माझ्या मिस्टरांना ड्रिंक सोडण्यासाठी जवळपास दोन वर्ष सेवा केली. जो काही संकल्प असायचा सेवा करताना तो यासाठीच असायचा की माझ्या मिस्टरांची ड्रिंक ही सुटावी म्हणून. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. माझे मुलं हे खूप छान आहेत. स्वामी कृपेने ते देखील आता स्वामींच्या सेवेत आले आहे. पण अगोदर ते मात्र स्वामींच्या सेवेमध्ये नव्हतात. जेव्हा योग्य वेळ येते आणि स्वामींना ज्यांना आपल्या चरणाशी घ्यायचं असतं त्यांना स्वामी कशा प्रकारे घेतात बघा स्वामी भक्तांनो. माझा मुलगा हा कॉलेजला जात होता. कॉलेजला जात असताना माझं त्याच्याकडे खूप बारकाईने लक्ष असायचं, पण त्याला असं वाटायचं की आईचं आपल्याकडे काही लक्ष नाही. मी त्याला रोज म्हणायची की तू स्वामींच्या मुजरा करून पाया पडून जात जा म्हणून, असं मी त्याला रोज सांगायची. पण तो काही माझं ऐकत नसायचा. पण माझी मुलगी ही स्वामी सेवेला त्यावेळेस लागलेली होती.
आणि त्याच दरम्यान काय झालं ना की एक दिवस असंच माझा मुलगा घरी आला. घरी आल्यानंतर मला दारूचा त्याच्या तोंडातून वास येऊ लागला. माझा मुलगा हा फक्त पंधरावीला होता आणि त्याच्या तोंडातून असा वास येतो हे बघितल्यानंतर मला तर खूप असं धक्का बसल्यासारखं झालं. कारण तो रात्री उशिरा आला होता आणि त्याला जेवायचं म्हणून मी उठली होती आणि त्या ते बघितल्यानंतर मला खूप धक्का बसला आणि मी त्याला त्याच्या दोन तेथेच कानामागे मारल्या. माझे मिस्टर हे खूप रागीट स्वभावाचे आहे. त्यांना जर असं कळालं असतं ना तर त्यांनी तिथेच त्याला खूप मारलं असतं. त्यामुळे मी त्यांना काही बोलली नाही. मी त्याच्या दोन कानामागे दिल्या आणि तो मला विचारू लागला, तू मला का बरं मारत आहे? त्याला मी म्हटलं की मी तुला सकाळी बोलते म्हणून, तू आता झोप, असं मी त्याला म्हटले. आणि मग तो झोपी गेला. मी स्वामींपुढे गेली, खूप रडली. स्वामी, हे काय बघायला मिळतं? एवढ्या दिवस मी तुमच्याकडे एकच प्रार्थना करत होती की माझ्या मिस्टरांची ड्रिंक सुटावी, ती सुटली आणि पुढे हे माझ्यासाठी काय वाढून ठेवलं आहे. स्वामी सर्व करा, मी माझं पूर्ण आयुष्य यामध्ये घातलं आहे, पण आता इथून पुढे नको आहे मला हे. मला ह्या मुलाकडून अशा अपेक्षा नाही. त्याने तुमची सेवा करावी, लोकांना तुमच्या भक्तीच्या मार्गाला लावावं, त्याने तुमचा दास बनावं, ही माझी इच्छा आहे की का नाही त्यांनी असं बनावं असं नाही. मी खूप रडली आणि तशी झोपी गेली. त्यानंतर सकाळी जेव्हा माझा मुलगा उठला त्यावेळेस मी त्याला विचारलं की रात्री तू काय केलं, सांगू का तुझ्या वडिलांना? त्यावेळेस तो म्हटला की मी काहीच केलं नाही आई, तू असं का बरं बोलत आहे माझ्याशी? त्यावेळेस मी त्याला म्हटलं, खरं खरं सांग, माझं तुला माहीत आहे माझा स्वामींवरती किती विश्वास आहे म्हणून. तो त्याने काय केलं, लगेच क असा उठून गेला आणि देवघरात गेला आणि स्वामींचा फोटो तेथून उचलून आणला आणि म्हणे, आई मी स्वामींच्या डोक्यावरती हात ठेवतो, शपथ घेतो, मी काही ड्रिंक वगैरे केलेली नाही नव्हती म्हणे काल रात्री, असं तो बोलला. आणि मला खूप मोठा धक्का बसला, यांनी हे काय केलं आहे, कारण यांनी ड्रिंक घेतली होती आणि यांनी ख स्वामींच्या फोटोवरती हात ठेवून खोटी शपथ घेतली. त्यामुळे माझं त्याला माहीत होतं स्वामींचा स्वामींवरीचा किती विश्वास आहे. स्वामींची शपथ घेतल्यानंतर ही पप्पांनाही काही बोलणार नाही आणि सर्व काही व्यवस्थित होईल, त्यासाठी त्यांनी ते केलं. आणि मग मी मी देखील काही बोलू शकले नाही, कारण स्वामींचं त्याने शपथ घेतली. आणि मग मी स्वामींनाच विनंती केली की स्वामी आता पुढे काय आहे ते तुम्हीच बघून घ्या. म्हटलं स्वामी आता तुम्ही तुम्हीच दाखवून द्या तुमचं अस्तित्व, तुमचं काय असेल ते, कारण त्याने तुमच्या डोक्यावरती शपथ घेतली आहे. मलाही माहीत आहे तो खोटं बोलत आहे आणि तुम्हालाही माहीत आहे तो खोटं बोलत आहे आणि त्याच्या मनालाही माहीत आहे की तो खोटं बोलत आहे, त्याने खोटी शपथ घेतली आहे. त्या दिवशी मी स्वामींपुढे पुन्हा खूप रडली. अकरा वेळेस खूप श्रद्धेने भावाने तारक मंत्र जपला, अकरा माळी जप केल्या आणि स्वामीचरित्राचे पूर्ण पारायण केले. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. माझा मुलगा पुन्हा घरी आला आणि सर्व म्हणजे तो झोपी वगैरे गेला. त्यानंतर गुरुवारी जेव्हा तो उठला ना तेव्हा तो प्रचंड त्याच्या तोंडामधून वेदना त्याला होऊ लागल्या होत्या. म्हटलं काय झालं, तर त्याचं पूर्ण तोंड हे पूर्ण तोंड साळलं होतं, पूर्ण तोंड आलं होतं. अचानक रात्रीतून काय झालं हे त्यालाही कळेना, कारण त्याच्या तोंडाला काही एक लागू देईना, त्याला जेवणच करता येत नव्हतं, पूर्ण जीभ ही साळली होती, अक्षरशः आतमधले तोंडाचे पूर्ण कातडे गेले होते. ज्याप्रमाणे जनावरांना तो लाळा खुरकूत आजार होतो ना, तसंच काही त्याच्या बाबतीत घडलं होतं. खूप डॉक्टर केले, डॉक्टरकडे त्यांनी जाऊन आला, औषध घेतली, पण काही केल्या फरक त्याला पडत नव्हता. पण मला हे माहीत होतं हे का बरं घडलं आहे, हे स्वामींनी केलं आहे मला माहीत होतं, कारण त्याने स्वामींची मोठी शपथ घेतली. त्याला वाटलं काहीही होणार नाही. ही खोटी शपथ म्हणजे काही नाही असं नाही, हे ब्रह्मांडाचे चालक मालक आहे. प्रत्येक भक्ताकडे आणि प्रत्येकाकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं, त्यांना कोणीही फसवू शकत नाही. आपल्याला वाटत असेल आपण फसवतो, पण त्यांना कोणीही फसवू शकत नाही. त्यावेळेस त्याला जवळपास आठ दिवस तो खूप हैराण होता, खूप त्याला भयंकर त्रास होत होता. आणि मग आठव्या दिवशी मी त्याला म्हटलं, पुढच्या गुरुवारी आठव्या दिवशी म्हटलं, हे बघ, तुझं तोंड हे काही केल्या बरं होणार नाही, तुलाही माहीत आहे तू काय पाप केलं. लोकांना पापाची शिक्षा ही खूप उशिरा मिळते, पण तुला ह्या पापाची शिक्षा खूप लवकर स्वामींनी दिली. आता तरी डोळे उघड, तू स्वामींची जी खोटी शपथ घेतली आहे ना, त्यामुळे तुला हा त्रास होत आहे, तुझ्या मनालाही माहीत आहे. त्यावेळेस तो खूप ढसढस रडला आणि माझ्या गळ्यात पडला आणि मला म्हटलं, हो आई, मी खरंच खोटी शपथ घेतली होती, कारण त्या दिवशी मी खरंच ड्रिंक केलेली होती. असं तो जेव्हा म्हटला, मग मी त्याला म्हटलं, आता हे बघ, हे पहिलं आणि शेवटचं होतं, यानंतर अशी चूक करू नको. तुझ्या वडिलांनी जे केलं ते तूच केलं तर लोक काय म्हणतील, बाप तैसा बेटा, असं मला ऐकायची अजिबात इच्छा नाही. आता तू एक काम कर, स्वामींपुढे जा, त्यांच्यापुढे नतमस्तक हो, अनन्य भावाने त्यांना शरण जा, त्यांची माफी माग, बघ तुला आराम पडेल, असं मी म्हटले. आणि माझा मुलगा रडत रडतच स्वामींपुढे त्याने डायरेक्ट साष्टांग दंडवत घातलं आणि स्वामींची माफी मागितली. मला माफ करा, मी तुमची खोटी शपथ घेतली, माझं तुमचं अस्तित्व मी नाकारत होतो, मला वाटलं होतं की मला काही होणार नाही, पण खरंच तुम्ही साक्षात इथे आमच्या घरात बसलेले आहात याची मला प्रचिती आली आहे. हे जर तुम्ही केलेलं असेल, तुम्ही करत असाल तर ते आजच मला बरं वाटू द्या, यानंतर मी असं कधीही करणार नाही आणि तुमचा मरेपर्यंत तुमचे चरण मी सोडणार नाही, तुमची मी सेवा कायम करत राहील, असं मी त्या दिवशी स्वामींना वचन दिलं माझ्या मुलाने. आणि तो उठला रात्री, मग त्याने काही खाल्लं पिल्लं नाही, मग त्याच्यासाठी फक्त दूध दि दिलं, दूध पिला तो आणि तसाच झोपी गेला. सकाळी उठल्यानंतर तो म्हणत होता की आई आज थोडंसं बरं वाटत आहे, आराम पडला आहे, असं म्हटलं. म्हटलं बघ आता स्वामी तुला बरं करतील, तू त्यांची माफी मागितली ना सर्व व्यवस्थित होईल. आणि खरंच स्वामी भक्तांनो, दोन दिवसातच माझ्या मुलाचं तोंड हे एकदम व्यवस्थित झालं. किती महान प्रचिती या स्वामींची आहे. खरंच अगाध लीला आहे. फक्त श्रद्धेने भावाने सेवा केली पाहिजे. त्या दिवसापासून माझा मुलगा हा स्वामींचा खूप मोठा भक्त बनला आहे. आज आमच्या घरात माझ्यापेक्षा जास्त सेवा कोणी करत असेल तर तो फक्त माझा मुलगा करतो. खूप त्याचे तो दिवा लावल्याबरोबर खूप छान फूल तयार होतं. ते सकाळची पूजा तोच करतो. पहाटे पाच वाजता उठून तो स्वामींची पूजा करतो. दोन तास तो पूजा करतो. सर्व स्तोत्र मंत्र म्हणतो म्हणतो आणि खूप छान तो लाईनला लागला आहे. खूप छान जॉबही त्याला मिळाला आहे. खूप छान कृपा स्वामींची आमच्यावरती झाली आहे. जशी कृपा आमच्यावरती स्वामींची झाली तशीच कृपा प्रत्येक स्वामी भक्तावरती व्हावी. जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्यापर्यंत स्वामींनी मला पोचावं, माझ्या मुखातून त्यांचं गुणगान गावं आणि माझ्या मुलाकडून अशीच सेवा करून घ्यावी, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.